मी सर, आपण आज येथं कशासाठी उपोषणाला बसलेत प्रशासनासमोर? आपल्याला का कशामुळे काढण्यात आलं?
आमच्यामध्ये म्हणजे काही कर्मचाऱ्यांना काढण्यात आलेले आहे, पण त्याबरोबरच मागील 1.5 वर्षामध्ये, एक वर्षामध्ये ज्या पेपरला ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज आलेल्या आहेत, त्या न्यूजमधून असं निष्पन्न होते की बाबा ही शहर बस सेवा बंद पडते का काय. मग त्यामुळे म्हणजे जे कर्मचाऱ्यांना काढून टाकण्यात आलेले आणि जे कर्मचारी सध्या तिथं कार्यरत आहे, मग त्यांना पण जो जो त्रास सहन करावा लागतोय आणि पेपरला ज्या न्यूज आलेल्या आहेत त्या सगळ्यांचा परिपाक असा होतो की बाबा ही शहर बस चालते का काय, ते बंद पडते का काय.
हो. हो. हो.
मग त्यासाठी ही शहर बस वाचवण्यासाठी आम्ही कर्मचारी आणि मी इथला माजी व्यवस्थापक म्हणून यासाठी आम्ही आता हा संघर्ष करतोय.
हो. हं, हं.
मी सिद्धार्थ बनसोड, मी तिथं उपव्यवस्थापक होतो, आता सध्या नाहीये.
हो. अच्छा. हां.
काय ते बॅनर?
साठी या उपोषणाला बसल्यात.
सर, काय झालं माहिती आहे, एक मशीनमधून एक झिरो तिकीट एक ऑप्शन होतं, त्याची कुठली आम्हाला कृती दिली नाही आणि हे झिरो तिकीट काढण्यासाठी त्यांनीच आम्हाला एक्स्ट्रा तिकीट कसं काढायचं हे सूचित करून सांगितलं.
हां. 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 हां.
पण त्यांनी ते काहीतरी त्यांचं हे असल्यामुळे त्यांनी आम्हाला डायरेक्ट कामावरून काढून टाकलं आणि ती कामावरून काढायच्या अगोदर आम्हाला कुठलीही एक सूचना दिली नाही. डायरेक्ट आम्हाला न काही कळवता आम्हाला डायरेक्ट कामावरून कमी केलं. आमची इच्छा आहे कामावर कमी परत घ्या, आमच्या याच्यावर उदरनिर्वाह होतो, आमचा कुटुंब याच्यावर चालतो, त्यामुळे आम्हाला त्यांनी कामावर घ्या ही आमची एक मागणी आहे.
अन्यथा तुम्हाला नाही घेण्यात आलं तर तुम्ही काय करणार यापुढे?
मग आता लोकशाही मार्गाने लढू.
लोकशाही मार्गाने लढा देत राहू.
अच्छा.
आमच्यावर झिरो तिकीटचा आरोप लावून आम्हाला कामावरून अचानक कमी करण्यात आले.
हो.
ज्यावेळेस आमच्या ड्युट्या चालू होत्या त्यावेळेस बळजबरी लिहून घेतले की तुम्ही झिरो तिकीट प्रवाशांना दिलेले आहे आणि झिरो तिकीट प्रवाशांना दिले असते आणि प्रवाशाकडून पैसे घेतले असते तर एखाद्या तर प्रवाशाची कंप्लेंट आली असती किंवा लाईन चेकरला एक तरी तिकीट सापडलं असतं.
हां. हो. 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 हो.
1000 तिकीट सापडले, 2000 तिकीट सापडले, 13 एकही पुरावा नसताना आम्हाला कामावरून अचानक कमी करण्यात आलं.
असे काहीच पुरावे नाही त्यांच्याकडे.
आज आम्हाला 4 ते 5 महिने घरी बसून आणि 13-13 हजार रुपये आमच्याकडून दंड वसूल करून घेतला यांनी.
हां.
आणि कुठलंही काहीच यात तथ्य नाही. ज्यावेळेस मशीन काम करत नसलं त्यावेळेस झिरो तिकीट काढून बघण्याचं आणि काही प्रोग्राम झाले त्यावेळेस झिरो तिकीट यांनीच अधिकाऱ्यांनी आम्हाला काढायला शिकवले.
हो.
एक्स्ट्रा तिकीट मधून कसं तिकीट फाडायचं आम्हाला यातली काही माहिती नसताना आणि हे अचानक आरोप लावले.
हो, किती किती आहे तुम्ही टोटल?
आमचे 60 जण आहे टोटल.
हो, ठीक.
60 जणांवर आरोप लावला आणि ड्युटी चालू असताना लिहून घेतला आमच्याकडून.
आमच्या माध्यमातून प्रशासनाला काय सांगायचं तुम्हाला?
प्रशासनाला हे सांगायचं आम्हाला की आम्हाला त्वरित कामावर घ्यावं आणि आमच्यावर जे आरोप केले आहे ते आरोप आमचे
हो रद्द करा.
हा रद्द करण्यात येईल. नितीन रमेशराव मुरदारे.